वंजारी आणि बंजारा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलाय. त्यात आता मनोज जरांगे म्हणाले की बंजाऱ्यांचं आरक्षण हे त्यांनी खाल्लं. त्यांनी म्हणजे कोणी तर वंजारी समाजाने. हाच आरोप काही मोजक्या बंजारा आंदोलकांनी सुद्धा केला होता. जरांगे पुढे हेही म्हणाले की बंजारा समाजाला पाच टक्के आरक्षण होतं, त्यातलं अडीच टक्के हे त्यांना दिलं, तेव्हा बंजारा समाजाच्या सगळ्या जागा या त्यांनी खाल्ल्या. बंजाऱ्यांनी त्यांचं आरक्षण माघारी घेतलं पाहिजे, तशा याचिका दाखल केल्या पाहिजेत, सरकारने त्यांचं आरक्षण रद्द केलं पाहिजे आणि आरक्षणाचा लाभ घेणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांची संपत्ती जप्त करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. आता मनोज जरांगेंनी हे वक्तव्य का केलं तर pankaja munde बंजारा आंदोलकांचं निवेदन न स्वीकारता निघून गेल्या म्हणून. तसं pankaja मुंडेंनी याआधीच बंजारा समाजाला एस टीतून आरक्षण द्यावं या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. dhananjay munde यांनी देखील पाठिंबा दिलाय. पण तरीही मनोज जरांगे एवढं टोकाचं का बोलतात याची चर्चा होते. मुळात जेव्हा बंजारा वंजारी या दोन समाजाची आणि आरक्षणाची चर्चा होते तेव्हा दोन्ही समाज भटके विमुक्त आहेत. छत्रपती शिवरायांच्या काळापासून अगदी त्या आधीपासून धान्य, मीठ, साहित्य यांची वाहतूक करताना भटकंती करत हे दोन्ही समाज महाराष्ट्रात वसले. परंपरा, बोलीभाषा, राहणीमान आणि इतरही काही गोष्टी दोन्ही समाजाच्या वेगवेगळ्या असल्या तरी सामाजिकदृष्ट्या दोन्ही समाज भटके विमुक्त आहेत हे वेळोवेळी सिद्ध झालंय. कागदोपत्री पुराव्यानिशी ते सिद्ध झालेलं आहे. तरीही आरक्षण खाल्लं हा आरोप केला जातोय, हे विशेष आहे. खरं तर एकोणीसशे नव्वदच्या आधी बंजारा हा इतर चाळीस जातींसोबत vjnt मध्ये चार टक्के आरक्षणात होता, तर वंजारी समाज हा ओबीसीमध्ये दहा टक्के आरक्षणात होता. पण याच दरम्यान अनेक ठिकाणी वंजारा वंजारी, बंजारा बंजारी या नावात आणि काही प्रमाणात सामाजिक गोष्टींमध्ये साधर्म्य असल्यामुळे प्रमाणपत्र वाटप करताना घोळ झाले. काहींनी कागदोपत्री भटके विमुक्त असल्याचं सिद्ध करत बंजारा म्हणून दाखले देखील मिळवले, तर अनेकांना व आणि ब या नावात गोंधळ झाल्यामुळे जात प्रमाणपत्र मिळाले होते. त्यामुळे काही प्रकरणं तेव्हा वादात अडकली, अगदी काही प्रकरणं कोर्टातही गेली. तेव्हा कोर्टात सुद्धा यावर तज्ज्ञांची समिती नेमा, त्याचा अहवाल येईपर्यंत सामाजिकदृष्ट्या कागदोपत्री विचार केला तर वंजारी आणि बंजारा सारखेच आहेत असा निर्णय कोर्टात देण्यात आला. त्यानंतर आधी धनगर नंतर वंजारी हे भटके असल्याचं ठरवून दोन्ही जाती vjnt मध्ये आणल्या गेल्या आणि व्हीजेएनटीचं आरक्षण चार टक्क्यांहून सहा टक्के केलं. पुढे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर banjara samaj चौदा जातींसह विजय प्रवर्गात तीन टक्के आरक्षणात गेला, तर वंजारी समाज एन टी डी या प्रवर्गात दोन टक्क्यांमध्ये गेला. आता लोकसंख्येच्या तुलनेत वंजारी समाज आरक्षण जास्त घेतोय अशी देखील ओरड आहे. मात्र तेव्हा शरद पवार मुख्यमंत्री असताना तो निर्णय का घेतला गेला हा देखील मोठा प्रश्नच आहे. जेव्हा याविषयी बंजारा समाजाचे माजी खासदार हरिभाऊ राठोड यांना विचारलं तेव्हा पाच टक्के आरक्षण आणि त्यातून वंजाऱ्यांना अडीच टक्के दिलं किंवा बंजारा समाजाचं आरक्षण वंजाऱ्यांनी खाल्लं या आरोपांमध्ये काहीच तथ्य नसल्याचं त्यांनी देखील सांगितलं. शिवाय आजही बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणावर शासकीय सेवेत आहे, सरकारी नोकऱ्यांमध्ये आहे, राजकारणात देखील मोठ्या प्रमाणावर सक्रिय आहे. त्यामुळे मनोज जरांगेंनी सगळ्या जागा खाल्ल्याचा जो आरोप करणं ते चुकीचंच मानलं जात आहे. तसा मनोज जरांगेंचा मुंडे विरोध हा सुरुवातीपासून आहे. जरांगेंच्या सरसकटच्या मागणीला ओबीसी नेत्यांनी केलेला विरोध, त्यातही मुंडे भाऊ बहिणींनी विरोध केला होता, तेव्हापासूनच हा विरोध सुरू झालाय. लोकसभा निवडणुकीतही मुंडेंविरोधातच जरांगे फॅक्टरने बीडमध्ये काम केलं होतं असंच बोललं जातं. पुढे जाऊन संतोष देशमुख हत्या प्रकरणाला जातीय वळण मिळाल्यानंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे विरुद्ध मुंडे असा संघर्ष देखील दिसला. साहजिकच आहे, जरांगे हे मराठा समाजाचे होते तर मुंडे हे वंजारी समाजाचे, त्यामुळेच पुढे जे ज्या ज्या समाजाचं ते नेतृत्व करतायत त्यातून त्या त्या समाजात पडसाद उमटणारच होते आणि त्यातून सोशल मीडियाच्या या काळात समाजा समाजात सुप्त संघर्ष देखील आता पाहायला मिळतोय. पण आज इतका टोकाला गेल्याचं जाणवलं की सोशल मीडियावर आता आरक्षणाच्या पलीकडे जाऊन जातीय संघर्ष सोशल मीडियावर पाहायला मिळतोय. आता हैदराबाद गॅझेट नंतर बंजारा समाजाने एस टी मध्ये जाण्याचा आग्रह केला, त्याला dhananjay munde आणि वंजारी समाजातूनही पाठिंबा मिळताना दिसतोय. मात्र दोन्ही समाज एकच या वक्तव्यावरून वाद निर्माण झाला आणि त्याचे पडसाद उमटताना आता दिसतायत. पण त्यातूनच मनोज जरांगेंनी बंजारा समाजाला उद्देशून याचिका दाखल करा, संपत्ती जप्त करा अशी मागणी करणं हे देखील अनेकांना न पटणार आहे. बंजारा आणि वंजारी यांच्यातील वाद तसा तीस एकतीस वर्षांपूर्वीच मिटलेला आहे आणि एकोणीसशे ऐंशीच्या आधी तो कधीच नव्हता. ऐंशी नव्वदच्या दशकात नावात असलेल्या साधर्म्यावरून काही प्रकरणं घडली, कोर्टात गेली, त्यानंतर मुळात वंजारी समाज हे भटका आहे हे वेळोवेळी सिद्ध झालं. मग त्यांचं आरक्षण रद्द करण्याची मागणी का केली जाते हा मोठा प्रश्न आहे. एकीकडे प्रत्येक समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर बोलताना मनोज जरांगे म्हणतात की सर्वांनाच आरक्षण द्या, मग वंजारी समाजाविषयी बोलताना थेट आरक्षण रद्द करण्याची आणि संपत्ती जप्त करण्याची मागणी भाषा का, हे जरांगेंनी स्पष्ट करणं तसं महत्त्वाचं मानलं जातं. मनोज जरांगे जेव्हा ओबीसी आरक्षणाची मागणी करतात तेव्हा ते कसे कुणबी आहेत हे सांगतात, जुने दाखले देतात, जुने संदर्भ देतात आणि कागदोपत्रीही आरक्षणाची मागणी करतात. पण त्याच कागदांच्या आधारे कधी काळी वंजारी आणि बंजारा सारखेच आहेत असं कोर्टाने सुद्धा म्हटलं होतं. व्हीजेएनटीच्या आरक्षणात दोन्ही समाज सामाजिकदृष्ट्या बसत असताना अशा प्रकारे उडी घेणं आणि ही वेगळी मागणी करणं ही मोठी आश्चर्याची गोष्ट मानली जाते. कधी वंजारी समाज आणि मराठ्यांचा वाद नाही असं बोलणारे मनोज जरांगे आता त्याच समाजाचं आरक्षण रद्द करण्याची मागणी करत असल्यामुळे मनोज जरांगेंचा मुंडेंवर असलेला राग आता मुंडेंच्या जातीवर सरकतोय का असाही प्रश्न उभा राहतो. जाता जाता पहा मनोज जरांगे नेमकं काय बोलून गेले आहेत.
ज्यांचं ज्यांचं आरक्षण घेऊन मोठे व्हायचं त्यांचं निवेदन स्वीकारायचं नाही तर ऐकायला सुद्धा व्यवस्थित वाटत नाही.
असंही वक्तव्य केलं त्यांनी, मी हायकोर्ट किंवा केंद्र शासन नाहीये.
बरं, बंजारा समाज तरी सावध होईल. आपण ज्यांना मोठं केलं, ज्यांच्यावरती माया करत होतो, प्रेम करत होतो, आपल्या ताटातलं ज्यांना दिलं तेच आज आपलं ताट कोरडं पाडायला निघाले, तेच आपल्याला संपवायला निघालेत. बंजारा समाजाचं अं, काय म्हणू त्याला आपण, डोकं ठिकाणावर आलं तर बरं होईल आणि येईल. मराठ्यांचं आलं असल्या वक्तव्यावरून, असल्या बोलण्यावरूनच मराठी एक झाली. त्यांनी आता समजून घेतलं तर बरं होईल. नुसतं राजकारण आणि नेत्यासंग फोटो काढायपुरतं प्रेम काय कामाचं नाही. हे बंजारा समाजानं सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे. नुसतं आपण आपण त्यांना आपलं म्हणतो, पण ते तुम्हाला आपलं म्हणतेत का हे सुद्धा बघायला पाहिजे. आम्ही बघितलं आमचे नेते आणि गरीब मराठी आपल्याला ते आपलं म्हणतेत का? आपलं म्हणले तर तो आपला नाही, तर आपला असून आपला नाही. या भूमिकेत आम्ही जेव्हा गेलो तेव्हा सगळेच एक झाले. तसं आता तुम्ही आपलं म्हणून त्यांना तुमच्या ताटातलं दिलं आणि आज ते तुम्हाला आपलंच म्हणत नाही. आणि तुम्ही हे खरं मागच ओळखायला पाहिजे होतं. ज्या ते तुमचे पाच टक्क्यातलं अडीच टक्के त्यांना दिलं, त्याच वेळेस तुम त्यांचे सगळे नोकऱ्याला लागले, शिक्षणात गेले आणि बाकी सगळ्या जागा बंजारा समाजाच्या त्यांनीच खाल्ल्या. पुऱ्याच्या पुऱ्या थोड्याफार त्यांना दिल्या असतात आपल्याला म्हणता आलं असतं त्यांचा जीव होता म्हणून. म्हणजे याचा अर्थ बंजारा समाजाने ओळखायला पाहिजे, आपलं आरक्षण घेऊन आपल्या जागा खाल्ल्या, अडीच टक्क्याच्या त्यांनीच खाल्ल्या, त्यांचेच पुढे नेले, आपला एक माणूस पुढे नेला नाही, मग आपलं कसं? हे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आम्हाला काय, आम्ही आम्ही खंबीर आहेत आमच्या अंगावर आल्या, पण आमचं सांगणं कर्तव्य आहे आणि हे समजून घेणं बंजारा समाजाने गरजेचं आहे आणि त्यांना पटलं पाहिजे ते की हो हेच खरं आहे. आमचं खाऊन आमच्याच प्रश्नाचं उत्तर द्यायला सुद्धा वेळ नाही म्हणल्याच्या नंतर त्यांनी त्यांचं आरक्षण मागं घेतलं पाहिजे. त्यांनी बंजारा समाजाने त्यांनी ज्याला कोणाला आरक्षण दिलं ते कोणाला दिलं मला नाही माहित, ज्याला कोणाला अडीच टक्के दिलं ते त्यांनी माघारी घ्यायला पाहिजे. बंजारा समाजाचं पाच टक्के आरक्षण बंजारा समाजाला पाहिजे म्हणून त्यांनी ते माघारी घेतलं पाहिजे. तसे याचिका सुद्धा बंजारा समाजाने दाखल केल्या पाहिजे की आमचं आरक्षण आम्ही आणि ते एक नाही आहेत, त्याच्यामुळे आमचं आरक्षण त्यांना खोटा अध्यादेश काढून किंवा खोटा जी आर काढून किंवा खोटा वेगळा प्रवर्ग तयार करून दिलं होतं, ते आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे आणि सरकारने सुद्धा ते रद्द करायला पाहिजे. त्याची सुद्धा श्वेतपत्रिका काढायला पाहिजे. आमची श्वेतपत्रिका मागत आहेत ना, बोगस कुणबी म्हणजे श्वेतपत्रिका काढा. तर मग आता हे अडीच टक्के बोगस आहे, दुसऱ्याच घेतलं तुमचा आणि त्यांचा तर एक नाही येत, तुम्ही तुमची चालरीती एक नाही, तुमचा वेशभूषा एक नाही, तुमचे सणवार एक नाही, बोली भाषा एक नाही, तुमचा राहणीमान एक नाही, तुम्ही व्यवसाय तुमचे एक नाहीत, तर मग तुम्ही कसे एक? त्याच्यामुळं सरकारनं ती श्वेतपत्रिका काढायला पाहिजे. हे जर एक नाही त्यांना आरक्षण दिलं कसं, आणि ते रद्द करायला पाहिजे. आणि बंजारा समाजाने सुद्धा त्यांचा अडीच टक्के माघारी घेतला पाहिजे. आणि आतापर्यंत जे खाल्लं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांच्या संपत्त्या सगळ्यांच्या जप्त करून जेलमध्ये टाकलं पाहिजे. कारण खोटं आरक्षण खोटं बोलून घेतलं, आम्ही ते एक आहेत असं दाखवलं, तसा कायदा बनविला का जी आर काढला हे बघावं आणि तो रद्द करून सरकारची फसवणूक केली, बंजारा समाजाची फसवणूक केली म्हणून सरकारने गुन्हे दाखल करून त्यांच्या संपत्त्या जप्त करायला पाहिजेत आणि त्यांना जेलला टाकायला पाहिजे सगळ्या.
तर मनोज जरांगेंच्या या वक्तव्यावर आणि Vanjari-Banjara प्रकरणातील त्यांच्या या भूमिकेवर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. मनोज जरांगे वारंवार वंजारी समाजाबाबत किंवा मुंडेंविषयी बोलताना जे काही बोलतात याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.